आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून यापूर्वी अनेक योजना सुरू करण्यात आल्या आहेत. राज्य सरकारने बुधवारी राज्यातील ब्राह्मण समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून यापूर्वी अनेक योजना सुरू करण्यात आल्या आहेत. शिवाय अनेक लोकप्रिय घोषणाही करण्यात आल्या. काही दिवसांपासून राज्यात विविध प्रकल्प मंजूर करून त्याला मोठा निधीही देण्यात आला. त्याचबरोबर सरकारने विविध समाजांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या महामंडळाची स्थापना करून रोजगार उपलब्ध करण्यासाठी आवश्यक पावले टाकली आहेत. याच पार्श्वभूमीवर इतर समाजांप्रमाणे ख्रिश्चन समाजासाठीही आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी, अशी मागणी अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाकडून करण्यात आली आहे. याबाबत आता महायुती सरकार सकारात्मक असल्याच्या चर्चा आहेत. यापूर्वी महायुती सरकारने इतर अनेक समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. महाराष्ट्रातील ख्रिश्चन तरुणांनाही योग्य दिशा देण्यासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची मागणी गेल्या 40 वर्षांपासून करण्यात येत आहे. आतापर्यंतच्या सर्व सरकारला ही मागणी करण्यात आली होती, परंतु ती पूर्ण झाली नाही. त्यामुळे महायुती सरकारने तरी ख्रिश्चन समाजासाठी पंडिता रमाबाई आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे व ख्रिश्चन समाजाची नाराजी दूर करावी, अशी मागणी अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आशिष शिंदे यांनी केली आहे. त्याबाबत सरकार विचार करत असल्याचं समजतंय. राज्य सरकारने बुधवारी राज्यातील ब्राह्मण समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. ब्राह्मण आणि राजपूत समाजासाठी सरकारने नव्या महामंडळाला कॅबिनेटची मंजुरी दिली. त्यामध्ये ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. या महामंडळाच्या स्थापनेसाठी अनेक दिवसांपासून ब्राह्मण समाजाने आंदोलने केली होती. अखेर निवडणुकीच्या तोंडावर ब्राह्मण समाजाला दिलासा देणारा निर्णय सरकारने घेतला आहे. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळालाही कॅबिनेटने मंजुरी दिली.